सुजाण नागरिक हे उंगली करून आलेले आहेत. आता मी उंगली करायला जाते. बाबा, एका घरात किती मत आहे.
Proud to be Indian.
हा, चला आता हे हे अतिरेकी चाललेले आहेत आणि मी नाही अजून यायचंय.
सज्ज झाले, घडवायला चाललेत म्हणा. सरकार घडवायला चाललोय म्हणा, सरकार घडवायला चाललोय.
बापरे, आपण पण मत महत्वाचं आहे.
Yes.
Yes, welcome back to today's vlog. आज आहे मतदानाचा दिवस आणि मी आहे योगायोगाने जालन्यात. तर आज मतदानाचा दिवस आहे म्हटल्यावर दुसरं काहीच नाही. सो मतदान करायला गुपचूप जायचंय. चला मतदान करून येते.
तुम्ही समोर बसा.
माझ्यासोबत आहे वर्षा, आमच्या वहिनीबाई. भयंकर ऊन आहे, 4 वाजता पण. चला पोचलोय बूथच्या ठिकाणी. आमच्या वहिनीचं पहिलं मतदान आहे. भीती वाटते काय काय एक्झाम थोडी आहे.
थोडी थोडी. नाही म्हणजे कसं दाबायचं काय करायचं ते माहिती नाही ना.
काय नाही, जे दिसेल ते बटन दाबून टाकायचं.
वर्षाताईंनी किती केलं? 3-4 वेळेस केलं.
3-4 वेळेस केलं. सो फायनली झाला. दाखवा तुमचं वोट, तुमचं दाखवा, माझं घ्या. सो हे असं मतदान करून झालेलं आहे आमचं. चला आता यारा उठलेली आहे आणि ती खूप रडते. घाई झाली फोटो काढू, कुठे काढणार कोणी फोटो? जाऊ दे. पोलीस काका खूप हेल्पफुल होते. यारा उठली तर त्यांना आम्ही सांगितलं की बाळ रडतंय, तर आम्हाला आधी आत जाऊ द्या. तर त्यांनी आम्हाला आत आधी सोडलं आणि सिनियर सिटीजन्सना पण ते आत सोडत होते आणि चांगली व्यवस्था होती एकंदर. तर आता ब्लॉगमध्ये बोलण्यापेक्षा पटकन घरी निघते. खूप रडते यारा, घरून सतत फोन येत आहेत. निघते. योगायोगाने मी आज जालन्यात आहे, त्यामुळे मला छान वाटलं खूप दिवसांनी मतदान केल्यामुळे. इतकं हमसून हमसून रडायचं.
मम्मी मँगो दाखव.
मँगो दाखवू तुला. मावशी होती इथं, दीपू मावशी होती, मनीषा मावशी होती. हा मग अरे ते झोपेतून उठून मी दिसले नाही. कुठू गोडी जायचं. काय झालं होतं? हा आता आले ना मी. हे परफेक्ट.
अरे काय करताय तुम्ही हे? आ रात्रीचे 11 वाजलेत आणि यांची मस्ती सुरू आहे. अरे
ए बॅटरी मला.
ए
ए वॉटर पार्क मध्ये नाही. अरे यार, पाय पाहिजे होते.
केवढं पाणी वाया घालवलं बेटा, पाणी नाहीये इथं रे.
तुझ्या दोघींना.
आतापर्यंत या क्रेझी फॅमिलीची ओळख झालीच असेल. ही माझी मोठी ताई, उपस्थिती दर्शवा आपली आपली.
ही माझी मोठी.
यो.
दीपाली माझ्या पाठची 4 नंबर वर्षा.
ही तिच्या पाठची, ही तिच्या पाठची,
आणि हे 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 थोडा स्कार्फ काढला तर आम्हाला चेहरा दिसेल, म्हणजे कसं ओळखतील कोणीतरी तुम्हाला.
ही सगळ्यांच्या पाठची.
हात खाली करा.
सो ही बाळू मावशी, हा ही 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 माऊ दीदी आणि ही चिऊ दीदी आणि ही पिऊ दीदी आणि ही हिला तर तुम्ही ओळखताच.
हे मम्मा,
आणि ही कुकू, ही कुकू कोण?
ही मम्मा, मम्मा मगरमच्छ.
आणि ही आमची वहिनीबाई, थोडं हट जाई. हा वहिनीबाई, सुनबाई.
सुनबाई ग, सुनबाई, सुनबाई.
हा, सो ही अशी क्रेझी फॅमिली आहे.
अगं मगरमच्छ राहिला ना बप्पू.
आणि ही मी दिसते का? दिसते का? हो. आम्ही झोपवण्याचा प्रयत्न करत होतो पण हे काही झोपणारे दिसत नाही. 2.5-3 तास सहज आरामात होणार आहेत, है ना? किती? 2.5, 2.5-3.
रात्री ब्लॉग कोण बनवतं?
हे हा आम्ही बनवतो ना. रात्रीचे 2 वाजता रोज झोपायला हा असा धिंगाणा सुरू असतो, हो की नाही? झोपायचं कधी आणि उठायचं कधी? कधी ब्लॉग एडिट करू मी? तुमच्यामुळे ब्लॉग होत नाहीये माझा.
मुंबईला गेल्यावर तेच काम आहे.
हा ते तर आहेच.
हा हा
आणि एवढीच ना?
हा, ह्याच रूम मध्ये.
हा, ठीक आहे.
अरे बाबा आता कुठे गेम सुरू करायचं? झोपायचं रे, झोपा ना.
नाही झोपणार. तू तुझा ब्लॉग बंद करू शकते.
अरे असं नाही, मला ब्लॉग नाही करायचा आहे, पण तुम्ही झोपत नाही, मला काही सुचत नाही ना, मला ब्लॉग सुचतोय मग.
तुम्ही झोपून जा, तू झोपून जा, तू झोपून जा.
अरे वर 9 रूम आहे, तुम्हाला सगळ्यांना या इथे एकच रूम मध्ये झोपायचंय का? अरे बापरे बापरे बापरे, काय करायचं या आठवणींचं?
ही आमची
आम्ही असंच आमच्या नानींच्या घरी जाऊन झोपायचो आहे ना. गर्दीत कितीही जागा असली तरी एकमेकांच्या बाजू एकाच जागी चिकटून झोपायचं असतं. पण मजा आहे अशा अशा गोष्टींची आहे ना, याच मेमरीज असतात. तुझं काय धुवून टाकच? हा तुझं काय धुवून टाक? केस कसे झाले न काय? हिचं काय, हिचं काय टमीवर काय चाललंय? अरे अरे ऑपरेशन.
अरे ते टमी मिनिक्युअर पेडिक्युअर, टमी मिनिक्युअर आहे ते. तिला ते
अच्छा
टमी क्युअर, टमी क्युअर येते, टमी क्युअर.
छिद्र बंद दिसायला ना.
टमी क्युअर चाललंय का?
हा.
दाखव काय करायला लागली तू.
छिद्र बंद आहे का? त्याला खोलायला. इकडे कपडे खायली कपडे खायली अजून.
इकडे हे काय?
आला रे आला सिम्बा आला.
आला रे आला ढिंबा आला.
हे डिंबा आहे का? हे डिंबा आहे. सॉरी गाईज, काय आवाज येत असेल तुम्हाला तर प्लीज ऐका. हॅलो हॅलो येत आता. आता मी हॅलो हॅलो असं. हा, अरे काय ही कुंकू कुठे चढायला लागली? अरे वा वा, सगळ्या भिंती खराब झाल्या बेटा नानीच्या, सगळ्या पुसून काढ. हा, रात्री 2 वाजता साफसफाई सुरू आहे. इकडे डान्सिंग, तिकडे झोपवण्याचे प्रयत्न.
हम तो मार देंगे.
अरे झोपा रे.
खाऊन आजारी पडलेला माणूस.
आईस्क्रीम खाऊन आजारी पडलेला माणूस.
हमारी पार्टी चालू है, हमको पार्टी चालू है.
काय? आ?
मारून मारून झोपण्याचा प्रयत्न चालू आहे. बुद्धीने येणं हसतो हसतो.
अरे अरे, सगळ्यात गुड बॉय कोण असेल ना तर माझा बब्बू आहे. बिचाऱ्याची एक तर झोप खराब केली आहे सगळ्यांनी मिळून. झोपला होता तो वेळेत, हो की नाही बा?
इकडे बघ,
हो ग बाई, माझं बाळ झोपलं होतं, त्याला उठून टाकलं. सॉरी बेटा, सॉरी सॉरी.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे इकडे.
किती गोड, किती गोड हसायला लागला रे. ए मिकूच बघून बघ रे बाबू भैया, किती छान गोष्ट शिकला. बघ बेटा, तुझं बघून छान गोष्ट. अरे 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 झगडा. अयो हो, ये क्या हो गया?
बाबू बाबू बाबडू.
तुम्हाला दिसत असेल किती वाजलेत, 3:15 वाजलेले आहेत आणि आत्ताशी कुठेतरी आम्ही झोपतोय. मुलं झोपली 2-2:30 वाजता, पण त्यानंतर आमच्या गप्पा, आमचे गॉसिप्स, खरं तर आमच्या बहिणींचं बॉन्डिंग जबरदस्त आहे. त्यामुळे ती जी एक ओढ आहे, अशा कित्येक रात्री आम्ही जागतो आणि हीच एक ओढ आहे जी आम्हाला परत परत घरी घेऊन येते. आणि आम्हाला सतत रोज आम्ही 2-2 तास व्हिडिओ कॉलवर बोलतो. आमचे नवरे अक्षरशः कंटाळतात त्या कॉलला, पण तरीही एकत्र आल्यानंतर आमच्या गप्पा संपतच नाही. एनिवे, रोज अशाच रात्री जात आहेत. आता हे 8-10 दिवस असेच जाणार आहेत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.